आदिवासींची पंढरी मानल्या जात असलेल्या जागजई येथे भाविकांची स्नानासाठी भव्य गर्दी महाराष्ट्र तेलंगणा मध्य प्रदेशातून आदिवासी बांधव आज दिनांक बारामे रोजी रायगाव तालुक्यातील जाकजई येथे स्नानाकरिता येतात सकाळी सात वाजेपासून आदिवासींचे देव भाविकांसह वाजत गाजत नाचत येतात तीन ते चार ठिकाणी मुक्काम करून जागजई येथे पवित्र स्नान करून आपापल्या गावी परततात त्यामुळे जागजई गावाला यात्रेचे स्वरूप प्राप्त होते आदिवासी बांधव भल्या पहाटेपासून पवित्र स्नानाला सुरुवात करतात जागजई गावात या दिवसाला अतिशय महत्त्व प्राप्त आहे नदीपात्रात स्नान करताना कोणतीही घटना घडू नये म्हणून तीन रेस्क्यू पथक अतिरिक्त पोलीस दल तैनात होते स्नानगृह विद्युत व्यवस्था वाहतुकीकरिता रस्ता तयार करण्यात आला होता भाविकांनी दिवस उजाळल्यानंतरच पवित्र स्नानाला सुरुवात केली नदीपात्रात भाविकांनी गर्दी करू नये शांततेने देवदर्शन घ्यावे असे आवाहनही रायगाव पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले होते बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा